सोलापूर जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणात एक बोट बुडाली आहे. यात 6 जण कालपासून बेपत्ता आहेत. बोटीत एकूण 7 जण होते. त्यातील एक पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे हे पोहून काठावरती पोहोचले, त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. मात्र 6 जण अजूनही बेपत्ता आहेत. आज सकाळीच लवकर उजनी जलाशयात शोध मोहीम सुरू झाली असून NDRF team देखील तपास कामाला लागलेली आहे. अजून कुणाचाही शोध लागलेला नाहीये. या जलाशयात एकूण 6 जणांचा शोध सुरू आहे. 6ही प्रवासी करमाळा तालुक्यातील आहेत. करमाळा तालुक्यातील झरे तालुक्यातील जाधव दाम्पत्य आणि त्यांची 2 लहान मुलं यांचा समावेश आहे. त्यासोबतच आदिनाथ साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांचा तरुण मुलगा गौरव डोंगरे याचा देखील शोध सुरू आहे. कुगाव येथील रहिवासी असलेला बोट चालक पाण्यात बेपत्ता आहे. या सगळ्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. नेमकं काय घडलं होतं पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काल संध्याकाळी डोंगरे आणि जाधव कुटुंब इंदापूर तालुक्यातील अजोती इथं पाहुण्यांच्या जागरण गोंधळ कार्यक्रमाला निघाले होते. कुगावहून कळाशी दिशेनं जाणारी बोट मध्यभागी नदीपात्रात आल्यानंतर अचानक हलका पाऊस व जोरदार वारा सुटला. त्यामुळे रौद्ररूप धारण केलेल्या लाटेचं पाणी बोटीत शिरलं व बोट जागेवर फिरली. बोटीत पाणी शिरल्यानं 2 चिमुकले सोडून सर्वजण बोटीतून पाण्यात उतरले. त्यावेळी त्या सर्वांनी बोटीला सावरण्याचा प्रयत्न केला. हा जीवन मरणाचा संघर्ष जवळपास 10 ते 15 मिनिट सुरू होता. मात्र जोराच्या वादळामुळे त्यांची झुंज अपयशी ठरली व पाणी शिरल्यानं बोट पात्रात बुडाली. यावेळी ग्रामीण पोलिसांच्या जिल्हा विशेष शाखेतील पोलीस उपनिरीक्षक डोंगरे यांनी पोहत पोहत काठ गाठला आणि स्वतःचा जीव वाचवला. मात्र 6 जण पाण्यातच तडफडत होते. गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल गोकुळ जाधव वय 25, शुभम गोकुळ जाधव वय 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वय 3 वर्ष, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. कुगाव येथील अनुराग अवघडे व गौरव डोंगरे अशी बेपत्ता असणाऱ्यांची नावं आहेत.